Ahilyanagar News twenty four, आवाज सत्याचा. पुणे महामार्गावर वायुंडे बुद्रुक गावाकडे वळताना कारला एस टी बसनं जोराची धडक दिल्यानं झालेल्या अपघातामध्ये कारमधील मनोहर दादाभाऊ काळोखे, वयवर्ष बावन्न, राहणार पानोली, तालुका पारनेर यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही धडक इतकी भीषण होती की एस टीनं कारला पाठीमागून धडक दिल्यानंतर कारमधील गॅस टाकी उडून बाहेर पडली आणि तिथे उभ्या असलेल्या दुचाकीवर जाऊन आदळली. मंगळवारी दिनांक एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास मनोहर काळोखे हे त्यांच्या कारनं पुण्याहून नगरकडे जाणाऱ्या रस्त्याने येत होते. त्यांना वाघुंडे बुद्रुककडे जायचं असल्यानं त्यांनी रस्ता दुभाजकापासून कार वळवली. त्याचवेळी नगरहून पुण्याकडे भरधाव वेगानं जात असलेल्या शिंदखेडा पुणे बसनं कारला मागून जोराची धडक दिली. यामुळे काळोखे हे काचेवर आदळले गेले. त्यात त्यांच्या मानेला, डोक्याला जबर मार लागलाय. काळोखे यांनी पुण्याकडे जाणारा रस्ता जवळपास ओलांडलाही होता. मात्र भरधाव वेगानं आलेल्या एसटी बसच्या चालकाला अंदाज न आल्यानं कारला एसटी बसची जोराची धडक बसली. त्यात कारच्या पाठीमागच्या बाजूचा चक्काचूर झालाय. जोराची धडक बसल्यानं काळोखे यांचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ते कारच्या काचेवर आदळले गेले. त्यात ते गंभीर जखमी झालेत. त्यांना स्थानिक नागरिकांनी सुपा येथील रुग्णालयात नेले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील रुग्णालयात नेण्यात आलंय. मात्र तेथे उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचं निधन झालंय.